नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. शिरोळ तालुक्यात ऊस आंदोलन चिघळलं. शनिवारी मध्यरात्री ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना आग लावण्याचे प्रकार. जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं बैठक बोलावून तोडगा काढण्याची शेतकऱ्यांची मागणी. Kolhapur मेडिकल असोसिएशनकडून मानाचा डॉक्टर अतुल जोगळेकर जीवनगौरव पुरस्कार प्रख्यात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सतीश पत्की यांना प्रदान. 7 नोव्हेंबर नंतर राज्यात पाऊस गाशा गुंडाळणार आणि थंडीला सुरुवात होणार. हवामान खात्याचा नवा अंदाज. 5 आणि 6 नोव्हेंबरला Kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट. सुमारे 10 कोटी रुपये खर्चून बांधलेला Kolhapur आतील छत्रपती संभाजी महाराज ST स्थानक गेले 6 महिने उद्घाटनाच्या प्रतीक्षेत. उद्घाटनासाठी परिवहन मंत्र्यांना मिळेना वेळ. आणि Kolhapur आतील कदमवाडी इथल्या शिवतेज मित्र मंडळाच्या मावळ्यांनी उभारलेला वेताळवाडी किल्ला म्हणजे शिवभक्ती आणि शिवशक्तीचं प्रतीक.